नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. तुम्हाला माहिती आहे आपण लेटेस्ट अपडेट घेऊन येत असतो, त्याच्यामुळे जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे असेच अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळतील. ओके, तर आजची अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो भूमी अभिलेख विभागासंदर्भात आणि भूकरमापक हे जे पद आहे त्याच्यामधलं, तर या पदासंबंधित. ओके, या संबंधीच्या बऱ्याचशा बातम्या तुम्ही ऐकल्या असतील, पण लक्षात घ्या याच्यामध्ये जे महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे त्यासंबंधी आपण बोलूया. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो याच्यावरती ऑलरेडी एक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण केला होता आणि त्यावेळेला विद्यार्थ्यांनी स्पेसिफिकली तो बघितला सुद्धा आहे, ज्यांनी नसेल बघितला तर तुम्ही बघू शकता. आणि त्यामध्ये आपण काय मेन्शन केलं होतं की भूकर मापकांची 700 पदं हे भरले जाणार आहे. ओके, तर त्यावेळेस 1100 प्लस जागांची ॲडव्हर्टाइजमेंट आली होती आणि विद्यार्थ्यांनी त्या पोस्ट जॉईन पण केल्या, पण कालांतराने त्याच्यामधल्या जवळपास मॅक्सिमम विद्यार्थ्यांनी काय केला होता, राजीनामा दिला होता. ओके, आणि त्याच्यामध्ये त्या अनुषंगाने त्या व्हिडिओला कमेंटसुद्धा विद्यार्थ्यांनी केल्या होत्या की एवढ्या मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी राजीनामा दिला, त्याच्यामुळे तुम्ही फॉर्म भरताना व्यवस्थित भरा किंवा चेक करून बघा. ओके, पोस्टची कामं काय आहेत काय नाही आहेत याच्याबद्दल बऱ्याचशा कमेंट्स आल्या होत्या. तर याच्यामध्ये महत्त्वाचं मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे पद जे आहे हे गट क चं पद आहे, बरोबर आहे, ग्रुप सीचं पद आहे. त्याच्यामुळे आपण जेव्हा या पदासाठी अप्लाय करतो तर तेव्हा पूर्ण सारासार विचार करूनच करायचा. माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे, इंजिनिअरिंग झालेली आहे, फक्त मी पात्र आहे म्हणून मी हा फॉर्म भरतोय. तर विद्यार्थी मित्रांनो या प्रकारच्या पर्टिक्युलर सिलेक्शन्समध्ये कालांतराने कुठेतरी ते आपल्याला त्या पदावरती काम करायला नको वाटत असतं, कारण जर मिनिमम क्रायटेरिया बघितला तर याच्यामध्ये ITI Surveyor जे विद्यार्थी आहेत ते सुद्धा पात्र आहेत. ओके, त्यांच्यासाठी हा ड्रीम जॉब आहे, बरोबर आहे. जे डिप्लोमा झालेले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा जर काही नसेल तर ते विद्यार्थी सुद्धा इथे पात्र आहेत. मग अशा केसमध्ये जे विद्यार्थी MES करतायत किंवा वेगळ्या असिस्टंट इंजिनियर किंवा ज्युनियर इंजिनियर या पदासाठी तयारी करतायत तर त्या विद्यार्थ्यांनी इकडे स्पेसिफिकली जायचं काही कारण नाही आणि त्याच्यातनं मग ते पॉईंट जे आहे ते हायलाईट होतात. तर आता महत्त्वाचं हे आहे की काय अपडेट आलेली आहे, तर याच्यावरती ऑलरेडी आपण व्हिडिओ केला होता. तर हे एक पत्र आहे बघा, या पत्रामध्ये स्पष्ट नमूद केलं आहे की भूमी अभिलेख विभागातील गट क म्हणजे ज्याला आपण ग्रुप सी म्हणतो, तर ग्रुप सी संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरणे बाबत. ओके, तर या पर्टिक्युलर पार्टला जे शासनाचा विभाग आहे, ओके, भूमी अभिलेख विभाग आहे, या विभागांतर्गत हे जे पदं आहेत याच्यासाठी रिक्त पदं भरण्यासाठी सरळ सेवेने भरण्यासाठी ही जे मान्यता आहे ही देण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख सुद्धा केलेला आहे याच पत्रामध्ये की विभागवार जर आपण पुणे विभाग बघितला तर एकूण 83 रिक्त पदे आहेत. मुंबई 259 पदे आहेत, नाशिक 124 पदे आहेत, छत्रपती संभाजीनगर 210 पदे आहेत, अमरावती विभाग 117 पदे आहेत आणि नागपूर विभाग 112 पदे आहेत. पण हे सगळे मिळून ग्रुप सीचे पदं आहेत. तर ग्रुप सीचे जर आपल्याला बघायला झालं तर ग्रुप सीचे हे 905 पदं आहेत आणि त्याच्यापैकी जे भूकरमापक हे पदं आहेत हे सुद्धा विद्यार्थी मित्रांनो जास्त आहेत. ओके, तर याच्यामध्ये लक्षात घ्या की हे जे मान्यता मिळालेली आहे याच्यामध्ये हे 700 पदं असणार आहे. त्याच्यामुळे ॲडव्हर्टाइजमेंट लवकरच येईल आणि त्या अनुषंगाने आपल्याला प्रिपरेशन हे करावंच लागणार आहे. ओके, कुठलं विभाग आहे? भूमी अभिलेख विभाग, महाराष्ट्र शासन, त्याच्यामधला भूकरमापक हे पद आहे. ओके, मागच्या वेळेला त्या पदाचं नाव जे आहे भूकरमापक व लिपिक असं होतं. आता ॲडव्हर्टाइजमेंट आल्यानंतर आपल्याला कळेल की त्याच्यामध्ये त्यांनी काही व्हेरिएशन्स, काही चेंजेस केलेले आहेत का. आणि हे S6 मी तुम्हाला मगाच सांगितलं की ITI Surveyor जे विद्यार्थी आहेत, डिप्लोमा जे विद्यार्थी आहेत सिव्हिल इंजिनिअरिंगचे, हे मिनिमम क्वालिफिकेशन आहे. त्याच्यामुळे त्या अनुषंगाने S6 हा पर्टिक्युलर पे स्केल आहे. ओके, आणि तो आहे 19,900 ते 63,200. हे पदाविषयी माहिती आहे बघा. परीक्षेचे स्वरूप या अगोदर आम्ही तुम्हाला सांगितलं होतं. तर याच्यामध्ये काय असतं की एकूण टोटल 4 विषय असतात बघा. ओके, 4 विषय आहेत. 4 विषयामध्ये मराठी आहे, इंग्रजी आहे, सामान्य ज्ञान आहे, बौद्धिक चाचणी आहे. आणि प्रत्येक म्हणजे चारही विषयाला किती प्रश्न आहेत? 25-25 प्रश्न आहेत आणि प्रत्येकाला 2 मार्क असे एकूण 50 मार्क प्रत्येक विषयाला, असे एकूण हे सगळे मिळून 100 प्रश्न आणि 2 मार्काप्रमाणे 200 मार्क्स असे एकूण गुण आहेत. आणि याची जी लेवल आहे ही माध्यमिक शालांत परीक्षेची जी लेवल आहे त्या हिशोबाने हे प्रश्न असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, याच्यासाठी जी पात्रता आहे ती मी आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली होती बघा. तर याच्यामध्ये त्यांनी मेन्शन केलं होतं स्थापत्य अभियांत्रिकी पदविका म्हणजे Diploma Civil हे पर्टिक्युलर पार्ट आहे. ओके, आणि त्याच्या व्यतिरिक्त जर विद्यार्थ्यांनी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे 2 वर्षाचे सर्वेक्षक व्यवसायाचे म्हणजे सर्वेअरचा ITI जर तुम्ही ITIमध्ये सर्वेअर केलं असेल तर ते विद्यार्थीसुद्धा इथे पात्र आहेत. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये लक्षात घ्या, अपडेट हे आहे की मान्यता मिळालेली आहे, त्याच्यामुळे लवकरच ही जाहिरात येईल. ज्या विद्यार्थ्यांना डेडिकेटेड या पदासाठीच वर्क करायचं आहे किंवा ही पोस्ट घ्यायची आहे त्यांनी आत्तापासूनच अभ्यास सुरू करायला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, या 700 पदासाठीची जे पर्टिक्युलर जागा आहे याच्यामध्ये आपल्याकडे बॅच सुरू झालेली आहे, ॲडमिशन ओपन आहे याच्यामध्ये आणि ही रेकॉर्डेड बॅच असणार आहे. ओके, आणि त्याच्या व्यतिरिक्त लाईव्ह बॅच सुद्धा असणार आहे, जी सुरू होणार आहे 15 सप्टेंबरपासनं. ओके, याची फी विद्यार्थी मित्रांनो 1499 आहे. याच्यामध्ये सगळे विषय तुमचे कव्हर होतील. फॅकल्टी मागच्या वेळेस जसं आपण खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता आपल्याला, तर अनुभवी व तज्ज्ञ मार्गदर्शक शिक्षक असणार आहे. कोर्सची व्हॅलिडिटी जी आहे ऑनलाईनची ती तुमची 1 वर्षाची राहणार आहे आणि तुम्हाला कितींदाही हे सेशन बघता येणार आहे. गिरीश खेडकर सरांच्या मेंटरशिपमध्ये हा टोटल जो बॅच आहे ती एक्झिक्यूट होणार आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर आपला जो IVR आहे 788 781 1411 याच्यावरती तुम्ही संपर्क साधू शकता. ओके, आणि तसंच विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये आपलं जे भूमी अभिलेखचं बुक आहे, जे मागच्या वर्षी त्यांनी उच्चांक गाठला होता सेलमध्ये, तर हे बुकसुद्धा आपल्याला लवकरच आपल्या वेबसाईटवरती अवेलेबल होणार आहे. तर ही अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यामुळे जे विद्यार्थी भूमी अभिलेखसाठी तयारी करणार आहात त्यांनी आजपासूनच तयारी करायला विसरू नका. ओके, तर thank you for joining this session. जर तुम्हाला हे सेशन इन्फॉर्मेटिव्ह, माहितीपूर्ण वाटलं तर तुमच्या 5 मित्रांना हे शेअर करायला विसरू नका. ओके, तर thank you so much.